समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
देशभरात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण National Education Policy N E P अंमलात आणल्यानंतर शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होणार आहेत. याच शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याची तयारी आता महाराष्ट्रात सुरू आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून जून दोन हजार तेवीसपासून उच्च शिक्षण क्षेत्रात म्हणजेच राज्यातील सर्व विद्यापीठ आणि महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. या संदर्भात नवी मुंबई कळंबोली के एल ई संस्थेचे विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय कळंबोली येथे दिनांक तीन आणि चार जुलै रोजी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या संदर्भात दोन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी प्राध्यापक शिवराम गर्जे, डीन सायन्स फॅकल्टी, मुंबई विद्यापीठ, रवींद्र बांबर्डेकर, प्राचार्य, मॉडेल कॉलेज डोंबिवली, डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर विजय डी मेंदुळकर, प्राचार्य, के एल ई महाविद्यालय, देवेन शहा, प्राचार्य, श्री L R Tiwari College of Engineering, Mira Road आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, अ, मी डॉक्टर शिवराम गर्जे, मुंबई विद्यापीठाच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान शाखेचा डीन आहे. अ, सर्वप्रथम मी के एल ई कॉलेजचे अभिनंदन करतो की मुंबई विद्यापीठाने जी साद घातली की एन ई पी सेन्सिटायझेशनचं वर्कशॉप आपण घ्यावं आणि ते के एल ई कॉलेजने लगेच ॲक्सेप्ट केलं आणि त्या पद्धतीने आज हे होत आहे. N E P twenty twenty ही जी पॉलिसी आहे, साधारण चौतीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही नवीन पॉलिसी आलेली आहे आणि ही जी पॉलिसी आहे ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. खरं पाहता इथून मागे आपण water tight compartment science, arts आणि कॉमर्स अशा पद्धतीने करतो, पण खरंच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर ही कंपार्टमेंट तोडून आपल्याला त्या बाहेर जायला पाहिजे. विद्यार्थ्यांना मूलभूत नॉलेज म्हणजे जे माहिती द्यायलाच पाहिजे, त्या विषयात तो प्रावीण्य मिळवायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर त्यांनी स्किल बेस्ड एज्युकेशन घ्यायला पाहिजे की जेणेकरून उद्या त्याला मार्केटमध्ये एम्प्लॉयबिलिटी पण मिळेल.
प्रिन्सिपल्स असतील, टीचर्स, स्टुडंट, इंडस्ट्री आणि सोसायटी या सगळ्यांना आम्ही सेन्सिटायझेशन करायचा प्रयत्न करतोय. आता एका या पाच सहा तारखेपर्यंत पूर्णपणे मुंबई युनिव्हर्सिटीचे सगळे डिस्ट्रिक्ट कव्हर केले जातील आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांचे काही डाऊट्स आहेत, ते आम्ही जाणून घेतोय आणि त्यांना उत्तरं द्यायचं आहे, त्यांच्या शंकाचं निरसन करायचं आहे प्रयत्न.
नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गुरचड, के एल ई संस्थेचे विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे आणि आपल्या महाविद्यालयामध्ये जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यासाठी जी कमिटी आहे ते त्याचं मी चेअरपर्सन आहे. तर निश्चितच आपण मुंबई विद्यापीठ अंतर्गत जी दोन दिवसीय कार्यशाळा आपल्या महाविद्यालयात घेत आहोत तीन जुलै आणि चार जुलैला, तर ह्या कार्यशाळेचे जे महत्त्व आहे ते म्हणजे की जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता भारत शासन राबवत आहे, तर हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवत असताना ज्या काही अडचणी आहेत त्यामध्ये जे काही हितधारक आहेत, त्यामध्ये विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, तर यांना ही नवीन आता पॉलिसी, जसं आता ग-, गर्जे सरांनी पण सांगितलं की एकोणीसशे शहाऐंशीमध्ये जी नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन होती त्याच्यानंतर चौतीस वर्षानंतर ही पॉलिसी आता आलेली आहे. दोन हजार वीसपासून दोन हजार वीसमध्ये ही पॉलिसी डॉक्युमेंट तयार झालं होतं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आपण बघत आहोत की अकॅडमिक इयर तेवीस चोवीसपासून बऱ्याच ऑटोनॉमस कॉलेजमध्ये ही राबवण्यात आलेली आहे आणि जे संलग्नित महाविद्यालय आहेत तर त्यांच्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून ही शैक्षणिक नीती आपण राबवत आहोत. तर निश्चितच मुंबई विद्यापीठ जे आपले कुलगुरू आहेत डॉक्टर रवींद्र कुलकर्णी सर, प्रो कुलगुरू जे आहेत अजय भामरे सर, तर यांचे एक उद्दिष्ट आहेत की ही पॉलिसी राबवण्याच्या आधी सर्व जे हितधारक आहेत त्यामध्ये विद्यार्थी असतील, पालक असतील, शिक्षक असतील, कॉलेजचे मॅनेजमेंट असतील, या सर्वांना ही एन ई पी मुळात काय आहे, याच्यामध्ये काय बदल आहेत, कारण की बऱ्याच गोष्टी आल्या आहेत. त्याच्यामध्ये multiple exit exit entry point आहे तो महत्त्वाचा आहे की आधी मुलांना एक वर्ष कंप्लीट केलं तर त्यांना ते डिग्री पूर्ण होत नव्हती, पण आता मुलगा समजा तीन वर्षाचा अभ्यासक्रमासाठी असताना एका वर्षामध्ये तो एक्झिट होत असेल तर त्याला ते सर्टिफिकेट मिळेल. तो दोन वर्ष शिकला तरी त्याला डिप्लोमाचं सर्टिफिकेट मिळेल, तीन वर्ष कंप्लीट केलं मग त्याला डिग्री सर्टिफिकेट. तर प्रत्येक वेळेला अपॉर्च्युनिटी आहे. ए बी सी जी कन्सेप्ट आहे, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट, त्यामध्ये मुलांचे क्रेडिट अकोमुलेट होतील, हे सेंट्रलाइज सिस्टम आहे आणि ही पूर्ण भारतामध्ये लागू होत आहे. असं नाही की फक्त महाराष्ट्रात आहे, पूर्ण भारतामध्ये सेंट्रलाइज प्रोसेस आहे. मुंबई विद्यापीठाने या वर्षापासून समर्थ पोर्टल सुरू केलेलं आहे, जे पूर्ण भारतामध्ये एकच प्रणालीद्वारे विद्यार्थ्यांची ॲडमिशन प्रक्रिया होत आहे. तर निश्चितच ही जी कार्यशाळा आहे आणि विद्यापीठाने जे काही आपल्याला रिसोर्सेस प्रोव्हाइड केले आहेत, आपण सर्व रायगड जिल्ह्यामध्ये ही जी कार्यशाळा दोन दिवस घेत आहोत तर त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील उरण आहे, खालापूर आहे, पनवेल आणि कर्जत तालुक्यातील महाविद्यालय, आपल्या इथं महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राचार्य आणि संस्थे संस्थाचालक तसेच विद्यार्थी पालक हे सर्व या दोन दिवसीय कार्यशाळा अटेंड करणार आहात. आणि ह्या कार्यशाळेमध्ये त्यांना ह्या एन ई पीबद्दल, हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे त्याबद्दल सर्व माहिती विद्यापीठाने विद्यापीठाद्वारा जे काही नेमलेले प्रा-, व्यक्ती आहेत, जे रिसोर्स पर्सन आहेत, ते आपल्याला माहिती देणार आहेत.
Right. We are very uh, uh, excited about today's workshop that we are organizing in collaboration with University of Mumbai. See, uh, National Education Policy is actually uh, Uh, there are a lot many benefits and uh, uh, opportunities for the students, especially of this generation, that we are also expecting such changes during our time, but we felt we were unfortunate to enjoy all these things. Now this today's generation or the students of today's generation, they will be benefited out of this. The main intention of uh, changes as per the government suggestion and whatever they have been uh, suggested, they are related to the skill development and enhancement and to improve the enhancement ability of the students, so that they will be able to get some opportunities or good opportunities, I can say, because that is a traditional uh, degrees. These are the traditional degrees, not like engineering or medical like that. And there was understanding that after completion of three years of course, what are they supposed to do? Now it has been uh, tremendously, means changes has been incorporated in such a way that to some extent the students will realize that really whatever they got the information or skill development courses they have attended or any ability enhancement courses they have uh, attended, they will be uh, useful for them to create their career in different fields. Now the uh, this is one point. Second point is that, see, the twelfth standard student, once he is getting admitted for degree and suppose he is not able to completing it, so he will be like a twelfth standard students only. Now that scenario is also not like that. Suppose he is completing one year, he will be getting certificate. If he is completing some two years also related to that another diploma course or something like that, he will be getting. So there is no waste of time, waste of academic year for him, and same way he will be able to take the information about the field and courses that he is interested in most. And there is no ban. This is like a boundaryless. Means a science student also can approach a commerce course, or commerce student also he can go for a science course or for a particular unit or particular uh, topic, and uh, if suppose he is having any interest in that topic, he, he can complete it, and that can be job oriented. So that's all I wanted to.